मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी. मित्रांनो, ठाकरेंची शिवसेना सर्वात मोठा निर्णय आणि ठाकरेंचा ऐतिहासिक विजय. बघूया, भाजपसह शिंदेगटाचा झालाय दारुण पराभव. नेमकं काय घडलंय राज्याच्या पडद्याच्या पाठीमागे? ते फुकट बाबुराव तर मी तरुणांचा फेवरेट ब्रदर, एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवरती टीका. एकनाथ शिंदेमुळे मुंबईकरांवरती पाणी संकट, खार पाणी गाळण प्रकल्प रद्द केल्याने मुंबईची ही अवस्था, आदित्य ठाकरेंची शिंदेंवर टीका. आमदार नेत्यांच्या शिफारशीने नव्हे तर केवळ गुणवत्तेनुसारच बदली करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा अधिकारी कर्मचाऱ्यांना इशारा. कर्जमाफीसाठी पेटणार मशाल, सरकारविरोधात बच्चू कडू आक्रमक, राज्यभर करणार आंदोलन, गळ्यात निळा दुपट्टा घेऊन आंदोलनात होणार सक्रिय, महाराष्ट्रात सर्वात मोठं आंदोलन उभारणार. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होणार, न्यायालयात अर्ज, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची माहिती. पुरावा नाही, मला दोषमुक्त करा, कराड. गिबलीमुळे अनेकांचे बँक खाते रिकामे, सायबर गुन्हेगारांकडून फसवणूक होत असल्याच्या हजारो महाराष्ट्रातून तक्रारी. निष्क्रियता लपवण्यासाठी महायुतीकडून आपले सरकार पोर्टल बंद केल्याने सध्या सामान्य लोकांची होते खूप मोठी हानी. कर्जे स्वस्त होणार, EMI घटणार, रेपो दरात 0.25% कपात, RBIची घोषणा, सर्वसामान्यांना दिलासा. वक्फ कायदा म्हणजे संविधान, धर्म स्वातंत्र्यावरती हल्ला आहे, राहुल गांधी यांची टीका. मोदी सरकारविरोधात दुसरा स्वातंत्र्य लढा उभारणार, मल्लिकार्जुन खरगे. वाचाळ मंत्र्यांना अजित पवारांचा सज्जड दम, एकदा दोनदा तर चूक झाली तर समजून घेऊ, तिसऱ्यांदा मंत्रिपद काढून घेणार, अजित पवार भडकले. हिंगोलीत शक्तीपीठचे काम संतप्त शेतकऱ्यांनी रोखले, जमीन मोजणीला विरोध, राजू शेट्टी यांचा आक्रमक आंदोलनाचा होता इशारा.
एसटी महामंडळ अतिरिक्त पैसे मागत नाही, आम्ही तर आमच्या हक्काचे पैसे मागतोय, आम्ही भीक मागत नाही. आम्ही पाठवलेली फाईल वित्त विभागाचे अधिकारी परस्पर माघारी पाठवतात, हे योग्य नाही, प्रताप सरनाईकांचा आरोप. भाजप शिंदेगटामध्ये जनता दरबारामधून शह काटशह निर्माण. गणेश नाईक शुक्रवारी नागरिकांची ठाण्यात ऐकणार गाराणी. किल्ल्यात भाजपा झाली आक्रमक. बहुजनांची संस्कृती अभिव्यक्ती नाकारणारे सेन्सॉर बोर्ड बरखास्त करा. सेन्सॉर बोर्ड विरोधी राज्यस्तरीय परिषदेमध्ये एकमुखी ठराव अखेर झाला मंजूर. पश्चिम बंगालमध्ये वक्फ सुधारणा कायदा लागू होणार नाही, ममता बॅनर्जी यांचा केंद्राशी पंगा. दिदी आहे तोपर्यंत तुमचे रक्षण करणार, ममता बॅनर्जी. सीएनजी पीएनजी महागला, प्रवासही महागणार, गॅस बिल बी भडकणार. सर्वसामान्यांना मोदी सरकारचा सर्वात मोठा झटका, निवडणुकीनंतर सगळंच महागलं. करुणा धनंजय मुंडेंचे संबंध लग्नासारखे, सत्र न्यायालयाचे निरीक्षण. करुणा मुंडेंना मुंडेंनी 2 लाखांची दर महिन्याला पोटगी द्यावी, न्यायालयाचे आहेत थेट आदेश. महायुतीच्या राज्यात गरिबांची पोटं भरणारेच विवंचनेत, शिवभोजन द्यायचे कसे? 4-4 महिने सरकारकडून अनुदानच थकते, अशी आहे परिस्थिती. मराठी माणसाला मुंबई बाहेर काढण्याचे षडयंत्र, शिवसेना नेते अरविंद सावंत यांचा भाजपवरती रोखठोक आरोप. थंडा थंडा कूल कूल होताय, आरोग्य सांभाळा. एफडीएची विशेष मोहीम सुरू. बर्फ, शीतपेय, दूध, दह्याचा दर्जा न ठेवणाऱ्यावरती होणार कारवाई. एसएनसीने स्वतःचे खिसे भरले पण रस्त्यात माल भरला नाही, आदित्य ठाकरे यांचा हल्ला. एकनाथ शिंदेवरती जोरदार टीका करत ठाकरेंचा आक्रमकपणा. भाजप अध्यक्षपदासाठी संजय जोशींच्या नावाची चर्चा. संजय जोशी आहेत मोदींचे विरोधक, समर्थकांची मोर्चेबांधणी सुरू. ट्रम्प औषधांवरती आयात शुल्क लावण्याच्या तयारीत, हिंदुस्थानच्या अडचणी वाढणार, देशात औषधांची महागाई प्रचंड वाढण्याची शक्यता. इंधन दरवाढीविरोधात आंदोलनाचा भडका, शिवसेनेचा दणका. विक्रोळीत सिलेंडरची अंत्ययात्रा, हायवे रोखला, शिवसेनेचं आंदोलन.
नारायण राणेंना अटक केली तो क्षण मोबाईलमध्ये सेव्ह, परतफेड करणारा तेव्हाच डिलीट करणार, नितेश राणे अखेर गरजले. अमित शहा यांच्या स्वागतासाठी सुनील तटकरे यांचे स्नेहभोजन, पालकमंत्री पदासाठी लावली फिल्डिंग. आजपासून 2 दिवसांच्या दौऱ्यावरती आहेत अमित शहा. एसटी कर्मचारी ढसाढसा रडले, शिक्षकही रडकुंडीला, शिक्षकांचे पगार लटकले. एकनाथ शिंदेमुळे मंगळवारी उशीर उर्वरित पगार होणार. भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदाचा मोदी भेटीनंतरही तिढा कायम. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची व्यक्तिकेंद्रित नकोची भूमिका कायम, त्यामुळे जोशी होऊ शकतात राष्ट्रीय अध्यक्ष. 2 दिवसात मिळकत कराचे 22 कोटी भरा, अन्यथा कारवाई. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला महापालिकेची जप्तीची नोटीस. साहेबांना जेवणाच्या ताटावरून उठून अटक केलेला तो क्षण आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे. ज्या दिवशी परतफेड करेन त्याच दिवशी डिलीट मारणार. तो क्षण टप्प्याटप्प्याने जवळ आलेला आहे. कोण कुठे जात नाही, सर्वांचा हिशोब इथेच होणार, नितेश राणेंची टीका. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठ्या वेगवान घडामोडी घडत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा आपला पक्ष आपल्याकडे घेण्यात यशस्वी होणार का हे आता पाहण्यासारखं आहे. आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधू मुंबईत एकत्र येण्याची तयारी सुरू झाल्याची देखील महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.